नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण ज्या हळद प्लॉटमध्ये आहोत ते आपल्या स्वतःच्या शेतातील हळद प्लॉट आहे. शेतकरी बंधूंनो, याची आपण जे पेरणी केलेली आहे हळदीची, या ते बावीस मेला आपण याची पेरणी केलेली आहे. आज बावीस जून आहे, म्हणजे आज तीस दिवस या प्लॉटला पूर्ण झाले आहेत. शेतकरी बंधूंनो, आपण या तीस दिवसामध्ये आपण याचं काय नियोजन करायला पाहिजे पहिल्या स्टेपचं, त्याच्याविषयी थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, विशेष म्हणजे आपल्याला पे मान्सून उशिरा आल्यामुळं आल्या थोडीशी अडचण झाली, म्हणजे याला पाण्याचा खूप मोठा त तणाव आला. आपल्या जर बोरचं जे पाणी होतं ते पाणी कमी पडल्यामुळं थोडीशी हळदीवर छटा पिवळसर आली. त्याचं कारण म्हणजे याला पाण्याचा मोठा ताण पडला. पण आता येथून याचं नियोजन कसं केलं पाहिजे, आता याचं काय नियोजन करणार याची थोडीशी चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आता आपण जे सुरुवातीचं नियोजन आहे ते वीस ते तीस दिवसातल्या नियोजनाची आपण माहिती देत आहोत. पेरणीपासून लागवडीपासून वीस ते तीस दिवसामध्ये नेमकं काय नियोजन केलं पाहिजे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. एक घ्या शेतकरी लक्ष मित्रांनो, आता तुम्ही थोडंसं केमिकलकडं दुर्लक्ष करा आणि जैविक गोष्टीवर जास्त प्राधान्य द्या, जेणेकरून आपल्याला पुढे उत्पादनामध्ये याची चांगली वाढ पाहायला मिळेल. आपण या जे प्लॉट आहे याची आपण बेणे प्रक्रिया कशी केली किंवा याच्यावर बेसल डोस काय टाकले आपण याची आपण सविस्तर माहिती दिली. आता लहान अवस्थेमध्ये बरेच शेतकरी डायरेक्ट एकोणीस एकोणीस म्हणा किंवा एखादं वीस वीस म्हणा असे वॉटर सोल्युबल जास्त खतं वापरतात. शेतकरी मित्रांनो, आपण बेसल डोस व्यवस्थित दिला आहे. रासायनिक खताचा वापर आता इथं थांबवा आणि इथून थोडंसं एक तुम्ही जैविकवर जास्त प्राधान्य द्या, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये याचा चांगला फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये काय घेणार आहोत, तर आता शेतकरी मित्रांनो, हे आपण एक कन्सर्ट नावाचं प्रोडक्ट आहे, हे ॲग्रिसर्च नावाचं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये मेन याचा जो बेस आहे तो एन पी के बॅक्टेरिया आहे त्याच्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे एन ओ सी ए द्वारा प्रमाणित आहे. एन ओ सी ए म्हणजे नॅशनल एक ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन असते, त्याच्याद्वारा हे प्रमाणित आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, जेव्हा पण तुम्ही शेती निविष्ठा घेताय ना ते एकदम उत्कृष्ट क्वालिटीच्या घ्या. तुमच्या भागामध्ये जे पण ज्या कंपनीच्या एकदम अतिशय उत्कृष्ट दर्जाची जे क्वालिटीचे निविष्ठा मिळतात ते निविष्ठा घेणं गरजेचं आहे. भले आम्ही दाखवलेली व्हिडिओमध्ये हीच वस्तू तुम्हाला मिळेल किंवा न मिळेल, पण दुसऱ्या कोण्या कंपनीचे जे पण क्वालिटी चांगली असेल त्याचा घेण्याचा प्रयत्न करा. सुखकर्ता कुठल्याही कंपनीची जाहिरात करत नाही, फक्त शेतकऱ्याला चांगली निविष्ठा मिळावं, दर्जेदार निविष्ठा मिळावं आणि दर्जेदार निविष्ठाची माहिती मिळावं या उद्देशाने फक्त आपण प्रोडक्टची माहिती देत असतो. तर याच्यामध्ये नत्रस, पुरत, पालाचे बॅक्टेरिया तर आहेतच, सोबत झिंक विरघळणारे बॅक्टेरिया आहेत, सल्फरचं अपटेक करणारे बॅक्टेरिया बॅक्टेरिया आहेत, अशा बऱ्याच प्रकारचे इतर सुद्धा बॅ बॅक्टेरिया कंपनी याच्यामध्ये वापरले आहेत. सोबतच याच्या सुडोमोनास नावाची जे अँटीबायोटिक बुरशी आहे ती पण याच्यामध्ये वापरली आहे. बॅसिलस सबटिलस सुद्धा याच्यामध्ये कंपनीने दिलेलं आहे. याचं प्रमाण प्रति एकरी एक लिटर आपल्याला वापरायचं आहे. सोबत याच्यासोबत आपण एक ट्रायकोडर्मा नावाचं अपेक्स कंपनीचं ट्रायकोडर्मा घेतलं, जे पाचशे ग्राम आपण एकरी वापरणार आहोत. शेतकरी म्हणून मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट दर्जाचा ट्रायकोडर्मा आहे हा, पाचशे ग्राम एकरी सफिशियंट आहे. तर याचा आपण प्रमाण ट्रायकोडर्मा घेतले, पण आपण याचं जे विघटन आहे ते चोवीस तास आपण याला गुळाच्या पाण्यामध्ये ठेवून नंतर हे एकत्र एकच आटम सोडणार आहोत. याचं कारण म्हणजे ट्रायकोडर्माचे बॅक्टेरिया अग्रेसिव्ह असतात त्याची काउंट लवकरच वाढतो आणि इतर बॅक्टेरिया खाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपण हा ट्रायकोडर्मा हा अलग सोडणार आहोत. पण आता पण डोस याचा लगेच आपण चोवीस तास याचा गुळाच्या पाण्यामध्ये ठेवून याचा देणार आहोत. सोबत शेतकरी मित्रांनो, आता हे बॅक्टेरिया असं आहेत आपण जेवढे पण दिलेले आहेत आणि ट्रायकोडर्मा बुरशी याला खाण्यासाठी सेंद्रिय पदार्थ जमिनीमध्ये लवकर उपलब्ध होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी जे त्यांना लागणारी ऊर्जा आहे किंवा खाद्य, त्याच्यासाठी आपण एक लिओनार नावाचं एक ह्युमिक ॲसिड घेतलं. याच्यामध्ये humic acid, fulvic acid, potassium बेसवर वापरलेलं आहे. हे पण शेतकरी मित्रांनो एन ओ सी ओ द्वारा प्रमाणित आहे, म्हणजे नॅशनल ऑर्गनायझेशन जे असते त्याच्याद्वारा प्रमाणित आहे. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं ह्युमिक फुलविक आहे. याच्यामुळं आपल्या पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर वाढेल, आपण दिलेले बॅक्टेरियाला खाद्य पण चांगलं उपलब्ध होईल आणि पिकाला वाढ होण्यासाठी याचा खूप मदत होईल. हे खूप अतिशय महत्त्वाचं घटक आहे. हा आपल्याला पाचशे ग्राम देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, निविष्ठा दर्जेदार घ्या, योग्य तेवढीच मात्रा वापरा आणि चांगल्या कंपनीच्या घ्या, जेणेकरून आपल्याला उत्पन्नावरचा खर्च कमी होऊन आपल्याला उत्पन्नामध्ये भरीव वाढ पाहायला मिळेल आणि योग्य वेळी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, रुटांदा नावाचे एक आपण याच्यामध्ये प्रोडक्ट घेतले बघा. हा मायकोरायझा आहे मित्रांनो, हे एम ई एस नावाने येते, म्हणजे हा ए एम एफ या टेक्नॉलॉजीवर काम करतो. अतिशय हे उत्कृष्ट दर्जाचा मायकोरायझा आहे. याचं प्रमाण फक्त एकरी शंभर ग्राम घ्यायचे. मायकोरायझाचा फायदा म्हणजे आपल्या पांढऱ्या मुळ्या आहेत पिकांच्या, याची जोरात वाढ होणे, खूप जास्त जारवा पिकाचा होणे आणि जमिनीतला फॉस्फरस, सगळ्यात जास्त फॉस्फरस उचलण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, आपलं पीक जेवढं फॉस्फरस उचलेल तेवढं आपल्या पानाची रुंदी, आपण जे लहान हळदीला वीत लावून असं दाखवतो पानाची रुंदी, तर ते फॉस्फरस जेवढा अपटेक होईल तेवढं त्याचा चांगला फायदा होईल. त्यासाठी आपल्याला मायकोरायझा देणं गरजेचं आहे. जेवढा मुळांचा जारवा वाढेल त्याच्यासोबत इतर पण जमिनीतले जे न्यूट्रिशन आहे त्याचा पण अपटेक खूप चांगल्या पद्धतीने होण्यासाठी हा मायकोरायझा देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याचं पण एकरी शंभर ग्राम प्रमाण घेतलेलं आहे. लिओनार एकरी पाचशे ग्राम, ट्रायकोडर्मा जो आपण चांगल्या क्वालिटीचा घेतला आहे हा पाचशे ग्राम आणि हा कन्सर्ट एक लिटर. सर्व प्रोडक्ट अतिशय उच्च क्वालिटीचे आहेत. आम्हाला जे प्रोडक्ट चांगले वाटले, आम ज्याची क्वालिटी चांगली वाटली, ज्याचे रिझल्ट आपल्याला मागल्या याच्यामध्ये चांगले वाटले, असेच प्रोडक्ट आपण व्हिडिओमधून देतो. आणखी एकदा शेतकऱ्याला सांगू शेतकरी मित्रांनो, आम्ही कुठल्याही कंपनीची जाहिरातीवर आमचा जोर नाही. तुमच्या भागात तुम्हाला जे पण चांगली क्वालिटी मिळेल ते घेण्याचा प्रयत्न करा. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबलचा वापर सध्याच करू नका, गरजच नाही द्यायची. तुम्ही जर आपण मागे व्हिडिओ दिला त्याच्याप्रमाणे जर बेसल डोस घेतला असेल तर तुम्हाला वॉटर सोल्युबलची काही आवश्यकता नाही. फक्त ही जैविक गोष्टीला तुम्ही प्रथम प्राधान्य द्या. याच्यानंतरचे जे आपल्याला काय ड्रेचिंग करायचे किंवा ड्रिपनं काय औषध द्यायचे किंवा वातावरणातल्या बदलानुसार आपल्याला त्याच्यावर नेमकी काय प्रक्रिया करायला पाहिजे याविषयी आपण थोडीशी अनेक माहिती पुढे देण्याचा प्रयत्न करू, वेळोवेळी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. वातावरणातल्या बदलानुसार आपल्याला काही जर अडचण आली तर मध्येच त्याचा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्याला शेतकऱ्याला हळद उत्पादन घेण्यामध्ये मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण बेसल डोसचं थोडंसं मुळ्या बघूया किंवा आपण मागं बेसल डोस दिले ते रूट कशा झाले पिकाचे बघा. अतिशय उत्कृष्ट दर्जाचे बघा रूट. हे बघा, हे बघा झाडाच्या हाईटनुसार बघा रूट किती लांब लांब गेले बघा खाली.
हे बघा, जवळपास एक फूट अंतराच्या पलीकडे सुद्धा रूट आता याच्या तयार झालं. याचं कारण म्हणजे तुम्ही दिलेले बघा रूट बेसल डोसचे हे परिणाम आहेत. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, निविष्ठा जोपर्यंत दर्जेदार तुम्ही वापरणार ना, योग्य वेळी वापरणार ना, तोपर्यंत तुमचा योग्य असा फायदा होणार नाही आणि त्याच्यामध्ये आणखी चांगले डेव्हलप होईल. लहान अवस्थेमध्ये हळदीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही जेवढं लवकर लवकर व्यवस्थित नियोजन करशाल आणि वेळेत नियोजन करशाल तर तुम्हाला भविष्यामध्ये फायदा होईल, रोगराई कमी राहील आणि आपलं उत्पादन चांगलं राहील. धन्यवाद.